नमस्कार, RadhaKrishna Marathi Vlogsमध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर आज काय काम आहे शेतात, तर चला बघूया. जाय जाय, बाय बाय. आता बघा. तू एका ठिकाणी जाऊन उभे राहा, मग ते हालत. हा, थकलो. वाकडं व्हायचं काम आहे दिवसभर खत टाकून टाकून. तर असंच काम सुरू आहेत आता. आणि आमची एक प्रकारचे नाही, मी सांगत असते नेहमीच टप्प्याटप्प्याने लावायचं, तर तसं आहे. योगेश परत गोणी घेऊन आलाय. चला परत सुरू करायचंय. तर ह्या वावरामध्ये छोटी छोटी गोबी पूर्ण पावसाच्या पाण्यावर आहेत. आम्ही ड्रम भरून ठेवला आहेत चूळ टाकण्यासाठी, पण असं वाटतंय की येईल पाऊस, काय करावं तेच समजेना. रोज अपेक्षा असते की आज पाऊस येईल, आज पाऊस येईल. हे बघा ड्रम भरून ठेवला आहे.
हे पाणी त्या झाडांना टाकायचे, सुकून चाललेत सगळे बिचारे. ही पण आम्ही पावसाच्याच पाण्यावर लावली होती, पण नंतर एक कसं तरी पाणी करून दिलं, त्यामुळे बघा आज किती भारी दिसते. आता संध्याकाळ झाली आहे म्हणून टवटवीत दिसते, 6 वाजले, नाही तर दुपारी पूर्ण सुकून गेली होती. टमाटे लावले तिकडं, तर असंच काम सुरू आहे. फक्त आभाळ दिसतेत बघा किती आभाळ आहे, एकदम घनदाट आभाळ दिसतं, पडायचं नाव घेना. कोणाकोणाकडे छान पाऊस झालेला आहे बरं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा, ओके. आणि हे पाणी आम्हाला टाकायची गरज नाही पडो असं देवाकडं साकडं घालूया. तुम्ही पण. अंजीरचं इतकं हौशीनं झाड लावलं आम्ही आणि त्याला अंजीर येत आहेत असे, पण ते पिकतच नाही. काय होतंय नेमकं आम्हाला समजा नाही. कोणाला जर माहिती असली ना आम्हाला नक्की सांगा बरं का कमेंट्समध्ये, काय करायला पाहिजे किंवा कशामुळे होतात असे. <laughs> 2 झाडं लावले आम्ही, इतक्या हौशीनं लावले, त्याला अंजीर पण आले, झाडं पण मोठे मोठे झाले, तिकडचं पण किती मोठं झालंय हे पण. आणि पण त्याला ना असे एवढंच अंजीर येत आहे आणि चिरमळून पडतंय खाली. काय झालं कसं काय काही समजेना. नारळाची झाडं बघा आमची किती मस्त आले, पूर्ण बांधावर लावून दिलेत आम्ही. आणि 20 गुंठे आम्ही टमाटर पण लावलेले आहेत, तर टमाटे पण खूप छान आहे. नर्सरीतून रोप आणलं होतं, एकदम मस्त आणि गावरान आहेत बरं का. आणि आता त्याला पावसाची इतकी गरज आहे, हे ठिबकवर जमलेत, पण सगळ्या ठिकाणी असं वाटतंय यंदा आम्ही शेततळं बनवायलाच पाहिजे, कारण पाणी नसल्यामुळं आम्ही फक्त टेन्शनमध्ये आहेत, काहीच करता येईना. शेत असं सगळं रेडी असून आमचं काम बंद पडलंय. पाणी असतं तर आतापर्यंत आमची गोबी मार्केटला गेली असती. आता मार्केटला किती भाव आहे माहिती ना, काहीच करता येईना. आमचे टमाटर भारी बरं का, पण लवकरच त्याला आद्या फुटल्या तर लगेच बांधायचं काम. जाऊ द्या, पाणी तर पडाना नाही, <laughs> पाणी पिऊन तर घेऊया. त्या तिथं होता ग स्कार्फ, मी पाहिला.
कुठं राहिले म्हणजे?
बरं वाटतंय आता. आता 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 थोडंसं टाईम थोडा राहिलेला आहे आणि थोडंसं गोबीचं निंदायचं राहिलेलं, तेवढं खुरपून घरी जाऊया. हे घ्या ग पाणी. काय
नाही.
का?
शेतातले आलेले बरं का. ज्यांना मशरूम आवडतात ना त्यांनी हे बघ, कुत्र्याच्या छत्र्या <laughs> भारी आहे. खूप मोठे मोठे यायचे बरं का हे आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही हेच काम करायचो. कोणा इकडे जास्त आहे शिवी आम्ही. रोपाच्या आधी वाटते है ना.
आणि आज आमच्या शेतात गोबीचं खुरपण्याचं काम सुरू आहे. गवत जास्त मोठं नाही आहेत, पण वावरी केली नाही, खुरपं लावलं म्हणजे जमिनीला छान पीक अजून जोमात येतं, कारण वावरी होते आणि वावरी झाली का पाणी खत चांगलं ओढून घेतलं जातं आणि अशी पटकन ग्रो होती ना का लगेच पटापटा गड्डे टाकायला लागते, मोठे झाडं होतात छान.
ते बघ इथं पण
तर वातावरण खूप सुंदर आहे आणि अशा सुंदर वातावरणामध्ये आमचं काम सकाळी सकाळी सुरू झालं आहे. आता दिवसभर आज हेच आहेत, गोबी भरपूर लावलेली आहे तर तिलाच खुरपायचं काम सुरू आहे आणि आम्ही दोघीच आहेत आज, तिघी आहेत.
तुम्हालाच भाजी करायची आहे. ते माणसं इथं नाही. आम्ही सगळं काम केलेलं आहे, फक्त मशीनची शेती बाकी आहे आता एखाद्या वेळेस ते बी करतो, बरोबर ना?
आमचे एक कॅमेरामॅन आहे सध्या, तर तिघींनी किती होणार आहे आणि ह्या भरपूर साऱ्या आहेत.
रेशीम किडा कमी झालाय तर ते आमच्या घरी
तर तरी पण आमचा प्रयत्न असतो की पटापटा आवरून घ्यायचा. आणि गवत जास्त झाल्यावर तर जराशी बी आरी हलत नाही, त्यापेक्षा थोडं जेव्हा कमी आहे तेव्हाच घेतलेलं बरं असतं.
ते झाड मस्त आहे.
आणि असे आमचे सुंदर शेत दिसत आहेत. आणि नंतर दुसऱ्या दिवशीचं परत रुटीन आमचं सकाळपासून सुरू होतं. सकाळी देवपूजा झाली आहे, दिवा लावून घेत आता. आणि ह्यानंतर असा आणि येताना फुलं पण घेऊन येत असतो आम्ही शेतामधून. आमच्या शेतातल्या घरासमोर खूप सुंदर झाडं लावलेले आहेत. अजून गावातल्या झाडाला जास्त फुलं येत नाही आहे तिथं पण, कारण सावली येते त्याच्यावरती, त्या पड सावलीनं, घराचीच सावलीमुळं येत नाही तिथं फुलं चांगले. आणि आता छान पूजा वगैरे करून झालीत आमची. बघा देवघर किती सुंदर दिसतंय ना, आणि फुलांनी भरलेलं देवघर म्हणजे श्रीमंत देवाचा गाभारा असा दिसतो मला तर. आणि छान अशी पूजा पण झालीत. आता प्रसन्न वातावरण वाटतं, धूप दीपाचा सुगंध दरवळतो सगळीकडं आणि फ्रेश वातावरण असतं.
अगं बोलू दे.
तर आता नंतर तुळशीला पाणी पण घालायचे आणि ह्या तुळशीला आमच्या प्रदक्षिणा पण मारता येत नाही. आणि सर्व पूजा आटपून देवाला नमस्कार करून धूप दीप लावून सनी आता आपण तुळशीला पाणी पण घालून घ्यायचे आहेत. गावाकडची तुळस आमची जरा शिस्तबद्धच आहे, कारण तिला बाहेर जागा नाही. मी म्हटलं ना झाडाची सावली पडते. बघा झाड किती मोठे पण त्याला फुलं येत नाही. आणि तुळसही अशी होती, कारण सूर्यकिरण हे इकडच्या साईडला येत नाही, पण तरीही आमची तुळस हिरवीगार छान आहेत. आणि आता हिची पूजा करून घ्यायची आहेत. आणि तुळशीची पूजा करून झाल्यावर नैवेद्य पण आम्ही तयार झालेलाच आहे, नैवेद्य दाखवून घेऊया आता भगवंताला. आणि त्यासाठी आम्ही आज बनवलेले साबुदाणा वडा, खिचडी, दही आणि राजगिऱ्याच्या वड्या पण बनवल्या आहेत. तर आता असा छान असा नैवेद्य पंचपक्वान्नाचा, आपल्यासाठी हेच पंचपक्वान्न, तर तो नैवेद्य दाखवून आजचा व्हिडिओ इथं थांबूया. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.